भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यालयामध्ये सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी. भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यालयामध्ये सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कटगुणी, जिल्हा सातारा येथे अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला झाला. माता चिमणाबाई, वडील गोविंदराव गोरे यांच्या पोटी ज्योतिरावांचा जन्म झाला. महात्मा ज्योतिराव फुले यांची कर्मभूमी पुणे ही आहे. पेशव्यांच्या कर्मठ पुणे या ठिकाणी महात्मा फुलेंनी ब्राह्मण व्यवस्थेविरुद्ध बंड पुकारून सर्वप्रथम शिक्षणाची दारे मोकळी केली. अठराशे अठ्ठेचाळीसला भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा काढून शूद्र व अतिशूद्र लोकांना शिक्षण दिल्यामुळे अठराशे एकोणपन्नासला गोविंदराव फुले यांनी सावित्रीबाई व ज्योतिराव फुले यांना घराबाहेर काढण्यात आले. अठराशे एक्कावन्नला चिपळूणकरांच्या वाड्यामध्ये दुसरी मुलीं मुलींची शाळा सुरू केली. अठराशे अडुसष्टला अस्पृश्य समाजासाठी स्वतःच्या घराचा हौद पाण्यासाठी मोकळा केला. अशा थोर समाज सुधारकाचा जयंती दिन अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यालयामध्ये संपन्न झाला. यावेळी ॲडव्होकेट केतन गायकवाड, दीपक कांबळे, नितीन मुजमुले, अजय सरवदे, मिलिंद सरपते, आशिष कुमार चव्हाण, दीपक कांबळे व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.